आता बातमी आहे बिबट्यानं केलेल्या हल्ल्याची. वडगाव कांदळी येथील लांडगेमळा शिवारात सुदाम देवबा धुळे यांच्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला करून 4 शेळ्या फस्त केल्या आहेत. यामध्ये त्यांचे अंदाजे 50 ते 60 हजारांचे नुकसान झाले आहे. यावेळी खोडद विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी आकाश तंगडवार यांनी पंचनामा करून या ठिकाणी लवकरच पिंजरे लावणार असल्याची ग्वाही दिली आहे. आमचे प्रतिनिधी पोपट बडे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
2:30च्या दरम्यान जनावरांनी हल्ला केला आणि आमची एक 4 शेळ्या गाभणी शेळ्यांचा 3-3 बकरं देणाऱ्या शेळ्या आमच्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये खलास झाल्या. आणि ज्या आसपासचा जो परिसर आहे तर ऊस बागायत क्षेत्र असल्यामुळं जनावर ह्याच इलाक्यामध्ये एंटर राहतात, ती नेहमी आढळतं आम्हाला.
रात्री सुमारे 2-2:30च्या दरम्यान या ठिकाणी बिबट्यानं 4 शेळींचा फडशा पाडलेला दिसला आणि आमचे सहकारी मित्र सुदाम धुळे यांनी ही वार्ता मला सकाळी 7 वाजता कळवली. पाहून ते शेळींची जी अवस्था पाहिल्यानंतर खूप वाईट वाटलं. वाघाचं कारण इकडं असं आहे, जास्त परिसर हा जो शेतीचा योग्य परिसर असल्यामुळं आणि शेजारी ऊस मका ही लपण असल्यामुळं आणि जवळच बरेचसे मेंढपाळ वगैरे असतात, त्याच्या वासाने हा बिबट्या या ठिकाणी वावर करत असतो. त्या माध्यमातून यांच्या असलेल्या शेळ्या ह्या त्याला मोकळ्या दिसले इथं गोठ्यामध्ये आणि या शेजारी आपण ही मका वगैरे पाहताय, यातून त्याला हल्ला साधायला अगदी जवळ सोपंच झालं. त्या माध्यमातून त्यांनी जवळच्या असलेल्या सर्व शेळ्यांचा म्हणजे फस्त पाडला. वाघाचं एक वैशिष्ट्य आहे की तो वाघ जो आहे तो प्रथमचं जे काही उभं असलेलं जनावर आहे ते सगळे मारून घेतो. व्हायचं, मारायचं, न्यायचं ते बाजूला करतो, पहिलं तो मारून टाकतो सगळ्या. असं ह्या बिबट्याचं पहिलं लक्षण आहे. त्याच्यामुळे त्याचा बंदोबस्त शासनाने केला तर बरंच होईल, कारण या ठिकाणच्या बऱ्याच परिसरातल्या गाई, वासरं वगैरे, कुत्री वगैरे बरेच नष्ट केलेले आहेत आणि त्याच्यावर त्याला तो जो त्याचा जो या ठिकाणी जो वावर आहे याचा तो वावर जास्त माणसाला देखील धोकादायक होऊ शकतो. रात्री अपरात्री या ठिकाणी लोक पाणी भरत असतात, कदाचित माणसावर देखील अशा प्रकारचे हल्ले होऊ शकतात. यासाठी शासनाने आपल्या वन विभागाने या ठिकाणी पिंजर वगैरे लावून जर त्या वन विभागाने जर त्याची जर बंदोबस्त केला तर अतिशय चांगल्या प्रकारची मदत होईल. माझ्या मते त्या जी व्यक्ती आहे ज्याच्या शेळीचं नुकसान झालेलं आहे ती गरीब व्यक्ती आहे, त्याला आपल्या वन विभागामार्फत काहीतरी योग्य असं भरपाई मिळावी हीच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
मी संजय खेडकर, उपसरपंच, वडगाव कांदळी. आत्ता या ठिकाणी या लांडगेमळ्याच्या परिसरामध्ये सुदाम दुलबा धुळे यांच्या घरी रात्री 2-2:30 वाजता बिबट्याने त्या ठिकाणी शेळ्यांवरती हल्ला केला. आत्ता या ठिकाणी 4 शेळ्यांचा आम्ही पंचनामा केला आहे. गाभण असणाऱ्या शेळ्या आणि अतिशय गरीब कुटुंब असणारं हे सुदाम दुलबा धुळे यांचं कुटुंब की हातावरचं पोट ज्यावेळेस दृश्य पाहिलं त्यावेळेस कोणाचंही मन हेलावून येईल अशा प्रकारचं हे दृश्य.
शेळ्या पालन करण्याचा त्यांचा व्यवसाय, 20 एक शेळ्या त्यांच्या, परंतु त्यातल्या 4 गाभण शेळ्या गेल्यामुळे या कुटुंबाचं नक्कीच मोठं नुकसान झालेलं आहे. शासनाने त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. जवळजवळ माझ्या माहितीने 50-55 हजार रुपयाचं नुकसान जे आहे ते या 4 शेळ्यांच्या मृत्यूने या कुटुंबाचं झालेलं आहे आणि हे नुकसान म्हणजे या कुटुंबावरती मोठा आघात आहे. बिबट्या जो आहे तो हे बिबट्या प्रवण क्षेत्र आहे आणि या गावामध्ये गेली महिन्यापूर्वीसुद्धा लांडगे मळ्यामध्ये कारभारी लांडगे असतील, बाजीराव भगवंता लांडगे असतील किंवा निलकमाळी मळीचा परिसर असेल, वडगावचा गावचा परिसर असेल, बोरवाडीचा परिसर असेल, या ठिकाणी बऱ्याच वेळा बिबट्याने शेळ्यांवरती हल्ले केलेले आहेत, कुत्रे नष्ट केलेले आहेत, शेळ्या नष्ट केलेल्या आहेत, गायांवरती सुद्धा हल्ले झालेले आहेत आणि यदाकदाचित हा हल्ला मानवावरती सुद्धा होऊ शकतो आणि मोठी हानी होऊ शकते. तर वन खात्याने दक्षता घेणं गरजेचं आहे. या भागामध्ये पिंजरे लावले पाहिजेत आणि बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, अशी मी वन खात्याला विनंती करतो.
11 जानेवारी रोजी रात्री सकाळी पहाटेच्या 2:30 वाजता ते 3 वाजता सुमारास श्री सुदाम धुळे यांच्या घरी बिबट वन्य प्राणी यांनी हल्ला करून 4 गाभण शेळ्या ह्या जागेच ठार केलेल्या आहेत. श्री सुदाम धुळे यांनी ही घटना आम्हाला लवकरात लवकर कळवली व सदरील नियतक्षेत्राचा नियतक्षेत्र अधिकारी म्हणून मी घटनास्थळी आलो. सदरील घटनास्थळाची संपूर्ण पाहणी केली असता हिंडून फिरून आम्ही पंचांनी पाहिले असता सदरील बाजूचे क्षेत्र आहे हे सर्व ऊसाचे आणि हत्ती गवताचे असं क्षेत्र दिसून येत आहे. बागायती क्षेत्र जास्त असल्यामुळे या ठिकाणी या बिबट्यांचा प्रॉब्लेम म्हणजे बिबट्या म्हणजे नेहमी वावरताना या लोकांना दिसून आलेला आहे. मागच्या वेळेस लांडगेमळा या ठिकाणी असाच एक हल्ला झाला, त्यामध्ये कारभारी लांडगे यांची एक शेळी मृत पावली होती आणि तसाच हल्ला आज या ठिकाणी झालेला आहे. ज्या गाभण शेळ्या बिबट्यांनी हल्ला करून ठार केलेला आहे त्यामध्ये श्री सुदाम धुळे यांचं अतिशय मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. आम्ही वन विभागाच्या मार्फत त्यांना लवकरात लवकर ही मदत करून देऊ अशी त्यांना आम्ही ग्वाही देतो आणि या ठिकाणी लवकरात लवकर पिंजरे लावण्याची व्यवस्था करू.